common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
महाराष्ट्र अल्पसंख्याक ख्रिस्ती विकास परिषद व साप्ताहिक उपदेशकच्या माध्यमातून राज्यस्तरीय सर्वपंथीय ख्रिस्ती वधूवर परिचय मेळाव्याबरोबरच विविध उपक्रमाच्या माध्यमातून ख्रिस्ती समाजाचे संघटन करून त्यांना विकास प्रवाहामध्ये आणावे, असे प्रतिपादन माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी केले. हॉटेल पंचवटी हॉलमध्ये राज्यस्तरीय सर्वपंथीय ख्रिस्ती वधूवर परिचय मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी सेंट मेरी चर्चचे धर्मगुरू फादर गायकवाड हे होते, तर व्यासपीठावर बाबा खरात, रत्नाकर पगारे, डॉक्टर अरविंद सांगळे, बहुजन नेते अशोकराव गायकवाड, प्रकाश लोखंडे, ख्रिस्ती विकास परिषदेचे अध्यक्ष अनिल भोसले, साप्ताहिक उपदेशकचे विक्रम गायकवाड, जिल्हाध्यक्ष दीपक कदम, बी के गायकवाड, लाजरास केदारी, उद्योजक नितीन खामकर, यशस्वी फाउंडेशनचे अध्यक्ष आदित्य घाटगे आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर तांबे म्हणाले की ख्रिस्ती समाज शांतताप्रिय असून मिशनऱ्यांनी देशाच्या विकास प्रवाहामध्ये शिक्षण व आरोग्य क्षेत्राच्या माध्यमातून भरीव योगदान दिले आहे. शिक्षण व व्यवसायाच्या दृष्टीने समाजाने पुढाकार घ्यावा. या वधूवर परिचय मेळाव्याच्या माध्यमातून अनुरूप व योग्य वधूवर जोडले जातील, तर अनावश्यक खर्चाला फाटा देऊन साधेपणाने विवाह करावा. मेळाव्याचे आयोजक अनिल भोसले व विक्रम गायकवाड यांचेही यावेळी त्यांनी कौतुक केले.
संघटित करणं, महिलांना संघटित करणं, या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केले पाहिजे. आणि सध्या तर खरं म्हणजे आपण सर्वजण एका अत्यंत आव्हानात्मक आणि काळजीच्या काळातून चाललेलो आहोत की ज्यांचा असे आज आपल्याला सत्ताधारी लाभलेले आहेत की ज्यांचं राज्यघटना आणि म्हणजे मूळ त्यांचा सामाजिक समतेवरच विश्वास नाही आणि सामाजिक समतेवर विश्वास नाही म्हणून राज्यघटनेवर विश्वास नाही. त्यामुळे अशी माणसं आहेत, परंतु दुर्दैवाने आपणच कमी पडलो असं आपल्याला मान्य करावं लागेल. आपण म्हणजे त्यांचे एक व्यक्ती किंवा एक पक्ष किंवा एक एक सर्वच ज्यांनी म्हणूया की त्यामुळे एक मोठी लाट या ठिकाणी आलेली, खूप काळजीची लाट त्या ठिकाणी वाटते की आपले तरुण मुलं आहेत, म्हणजे तो आपला दोष आहे की आपण त्यांना या सगळ्या सामाजिक जाणीवा, मी कुठल्या एका विशिष्ट समाजाबद्दल बहुजन समाजाचे मी बोलतो, खूप मुलं भेटतात त्या तिकडे गेलेले.
वधूवर परिचय मेळावा व विविध उपक्रमांच्या माध्यमातून ख्रिस्ती समाज संघटित होण्यास मदत होईल ही काळाची गरज असल्याचे उपस्थित मान्यवरांनी मनोगतातून आपल्या भावना व्यक्त केल्या. अहिल्यानगर, औरंगाबाद, पुणे, नाशिक, मुंबई, ठाणे, अहमदाबाद येथून मोठ्या संख्येने वधूवरांनी सहभाग घेऊन दीडशेच्या वर नोंदणी करण्यात आली. मेळावा यशस्वीतेसाठी शिवाजी लांडगे, लजारस केदारी, सविता गायकवाड, प्रभाकर चांदेकर, प्रशांत यादव, सुहास गायकवाड, सिमोन रूप टक्के, सचिन मंतोळे, फ्रान्सिस सोनवणे, सनी गायकवाड, आदित्य घाटगे, रोहित रोहम, बेनाडिट केदारी, शशीभाऊ पगारे, फ्रान्सिस रोहम, दिलीप गायकवाड आदींनी विशेष परिश्रम घेतले. प्रास्ताविक विक्रम गायकवाड यांनी केले तर अनिल भोसले यांनी आभार. common news मराठीसाठी प्रतिनिधी अतुल देसारडा, श्रीरामपूर.